संक्रांतीला घेण्यासाठी छान छान उखाणे. तिळगुळाचा गोडवा सणाचा आनंद, तिळगुळाचा गोडवा सणाचा आनंद, रावांचं नाव घेते माझ्या मनाचा सुगंध. काळी साडी सोनेरी काठ, काळी साडी सोनेरी काठ, रावांचं नाव घेते तोच माझा नाथ. गुळ तिळाची भेट गोड, गुळ तिळाची भेट गोड, रावांचं नाव घेते मन होतं आनंदी ओघळतं मोद. संक्रांती आली घेऊन गोडवा, संक्रांती आली घेऊन गोडवा, रावांचं नाव घेते प्रेमानं सगळी जमवा. पतंग उडतो आकाशी रंगबेरंगी सारा, पतंग उडतो आकाशी रंगबेरंगी सारा, रावांचं नाव घेते तोच माझ्या संसाराचा तारा. संक्रांतीचा सण नात्याचा सोहळा, संक्रांतीचा सण नात्याचा सोहळा, रावांचं नाव घेते तोच माझ्या आयुष्याचा उजाळा. तिळगुळाची गोडी आणि मनाचा स्नेह, तिळगुळाची गोडी आणि मनाचा स्नेह, रावांचं नाव घेते तोच माझ्या हृदयाचा देह. गुळ तिळात मिसळला की सुगंध दरवळतो, गुळ तिळात मिसळला की सुगंध दरवळतो, रावांचं नाव घेतल्यावर माझा जीव बहरतो. काळा पेहराव कपाळी कुंकवाची रांग, काळा पेहराव कपाळी कुंकवाची रांग, रावांचं नाव घेते त्याच्यावर प्रेम माझं अथांग. साखर तीळ गुळ पोहे, साखर तीळ गुळ पोहे, रावांच्या नावानेच आयुष्य माझे गोड व्हावे. संक्रांतीच्या दिवशी शिजवते तिळगुळाचे लाडू, संक्रांतीच्या दिवशी शिजवते तिळगुळाचे लाडू, रावांचं नाव घेते तोच माझा गोड लाडू.